लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, मातृभाषा मातृवंदना मातृशक्ती. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं प्राध्यापक राजेंद्र भोसले सरांची अभ्यासपूर्ण प्रतिक्रिया. संपूर्ण महाराष्ट्राला व जगभरातील मराठी माणसांना अभिमान वाटावा अशी बातमी नुकतीच समोर आली आहे. केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय. विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारनं गेल्या अनेक दशकांपासूनची मराठी जनतेची ही मागणी पूर्ण केली आहे. अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सर्व निकष मराठी भाषेनं पूर्ण केले आहेत. भाषेचा प्रचार करण्यासाठी भाषा भवन उभारणे, ग्रंथ आणि साहित्यांचा प्रचार करण्यासाठी मदत करणे, ग्रंथालय उभारणं यांसह इतर उपक्रमांच्या माध्यमातून मराठी भाषेच्या प्रचारासाठी आर्थिक मदत केली जाईल. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं प्रत्येक विद्यापीठात भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारण्यात येतील. देशभरातील विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्यासाठी विशेष व्यवस्था नेमली जाईल.
मराठीला अभिजात दर्जा म्हणून केंद्राने मंजूर केलेला आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर काल केंद्र सरकारच्या एका बैठकीमध्ये नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ही महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद अशी बाब आहे. यासाठी मी सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. खरं तर मराठी भाषा ही जवळपास अडीच हजार वर्ष जुनी आहे आणि मराठीमध्ये माऊली ज्ञानेश्वरांनी मराठीचं गुणगान या पद्धतीनं गायलं की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळविना. किंवा एकनाथी भागवताच्या सुरुवातीलाच एकनाथ महाराज असं म्हणतात की संस्कृत वाणी देवे केली, मग मराठी काय चोरापासूनही झाली. म्हणजे मराठी भाषेचं हे जे गुणगान आहे हे आमच्या संतांनी पूर्वीच गायलेलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला यासाठी दोन हजार बारा पासून प्रयत्न चालू होते.
देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी पाठपुरावा केला आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी तो पाठपुरावा केला आणि मराठी भाषा ही अडीच हजार वर्ष जुनी आहे याचे पुरावे देण्यात आले आणि म्हणून मराठी भाषेला हा जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता अनेक जण विचारतील की याचा फायदा काय होणार आहे, तर मराठी भाषा या देशामधल्या साडेचारशे विद्यापीठामध्ये शिकवली जाणार आहे. त्यामुळे मराठी भाषा शिकवणाऱ्यांचं सुद्धा महत्त्व वाढणार आहे आणि मराठी भाषेमध्ये असलेल्या ग्रंथ संपदेला सुद्धा महत्त्व प्राप्त होणार आहे. केंद्र सरकारचे कोट्यावधी रुपयाचे फंड्स त्यासाठी उपलब्ध होणार आहेत आणि मराठी भाषेमध्ये अनेक ग्रंथ खरं तर ट्रान्सलेट होणार आहेत आणि म्हणून मराठी भाषेसाठी ही आनंदाची बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.